हॅलो फ्रेंड्स, माझ्या या चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. फ्रेंड्स, थंडीमध्ये कानांना गार वारा लागू नये म्हणून हे नवीन प्रकारचे ear muffs बनवलेले आहेत. हे अशा प्रकारे कानात लावायचे. खूपच उपयोगी असे हे ear muffs आपण कसे बनवायचे ते बघूया. फोर प्लाय लोकर घेतलेली आहे, one point six M M crochet hook आणि एक सीझर. सुरुवात आपण साखळ्यांनी करणार आहोत. पहिले चार साखळ्या करायच्या आहेत. चार साखळ्या झाल्यानंतर पहिल्या साखळीमध्ये स्लिप स्टिचनी जोडून घ्यायचं, म्हणजे एक रिंग तयार होईल. आता तीन साखळ्या करा, म्हणजे पहिला खांब झाला. आणि आता या रिंगमध्ये आपल्याला टोटल बारा खांब करायचे आहेत. पहिला तीन साखळ्यांचा झाला आणि आता उरलेले अकरा खांब करून घेऊ. हे बघा, बारा खांब माझे बनवून झालेले आहेत. आता पहिल्या खांबाशी स्लिप स्टिचनी जोडून घेऊ अशा पद्धतीने. आता एक साखळी करू आणि दोरा कट करून घेऊ. आता नवीन रंग जोडूया, स्लिप not करून घेऊ आणि कुठल्याही एका गॅपमध्ये स्लिप स्टिचने जोडायचं आहे. हे बघा, आता तीन साखळ्या करा आणि आता आपल्याला इनकम्प्लीट डी सी करायचा आहे, म्हणजे क्रोशा हुकने दोऱ्याचा वेढा पहिल्या दोन लूपमधनं बाहेर काढला आहे, म्हणजे अपूर्ण डी सी. असे आपल्याला तीन करायचे आहेत. आणि आता सुईवर दोऱ्याचा वेढा घेऊन उरलेल्या सगळ्या लूपमधनं बाहेर काढलं. आता एक साखळी करा आणि पुढच्या गॅपमध्ये परत तसेच तीन इनकम्प्लीट डी सी करायचे आहेत. हे बघा, पहिल्या दोन लूपमधनं बाहेर काढलं, परत सुईवर दोऱ्याचा वेढा घेऊन दुसऱ्या लू दोन लूपमधनं बाहेर काढलं. अशा प्रकारे तीनदा करा. आता सुईवर दोऱ्याचा वेढा घेऊन उरलेल्या सगळ्या लूपमधनं बाहेर काढलं आणि दोन साखळ्या केल्या. आता पुढच्या गॅपमध्ये सुद्धा सेम तसंच करायचं आहे. पूर्ण राऊंड हा तसाच करायचा आहे. प्रत्येक गॅपमध्ये तीन इनकम्प्लीट डी सी करायचे आहेत. चला तर मग असा राऊंड पूर्ण करूया. हे बघा, राऊंड माझा पूर्ण झालेला आहे. आणि आता पहिल्या तीन साखळ्या केल्या होत्या तिथे स्लिप स्टिचनी जोडायचे. हे बघा, एक साखळी करा आणि दोरा कट करून घ्या. आता निळा रंग जोडायचा आहे. निळ्या रंगाची आपण स्लिप not करून घेऊ.
आता वन चेनची जी गॅप आहे तिथे आपल्याला स्लिप स्टिचनी जोडायचं आहे. हे बघा, तीन साखळ्या करा म्हणजे पहिला खांब झाला. आणि आता त्याच गॅपमध्ये अजून दोन खांब करायचे आहेत, म्हणजे एकाच गॅपमध्ये आपण टोटल तीन खांब करत आहोत. हे बघा, एक साखळी करा आणि आता पुढच्या वन चेनच्या गॅपमध्ये तीन खांब करा. हा राऊंड खूपच सोपा आहे. तीन खांब झाल्यावर एक साखळी करायची आणि आता परत पुढच्या वन चेनच्या गॅपमध्ये तीन खांब, असा हा राऊंड पूर्ण करा. हे बघा, हा राऊंडसुद्धा माझा पूर्ण झालेला आहे. आता आपण पहिला जो खांब आहे तिथे स्लिप स्टिचनी जोडायचा आहे. आता तीन साखळ्या करा, म्हणजे परत पहिला खांब झाला आपला. आणि आता आपल्याला बॅक पोस्ट डी सी करायचा आहे, म्हणजे या दोन लूप जे दिसत आहेत एका साखळीचे त्याच्या पाठीमागच्या या लूपमध्ये आपल्याला खांब करायचा आहे. हा राऊंडसुद्धा सोपा आहे. हे बघा, ही जी साखळी आहे त्याच्या पाठीमागच्या लूपमध्ये खांब करायचा आहे. तीन खांबांवर तीन खांब झाले. आता जी मध्ये वन चेनची गॅप आहे इथे इथे सुद्धा बॅक पोस्ट डी सी करायचा आहे. आता हा पूर्ण राऊंड असाच असणार आहे, बॅक पोस्ट डी सी करायचा आहे प्रत्येक चेनमध्ये. तीन खांबांवर तीन खांब येतील आणि वन चेनच्या गॅपमध्ये एक खांब येणार. चला तर मग हा राऊंड असा पूर्ण करू. हे बघा, हा राऊंडसुद्धा माझा पूर्ण झालेला आहे आणि पहिल्या खांबाशी स्लिप स्टिचने जोडून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने दिसेल, वाटीसारखा आकार आलेला आहे. हे बघा, आता आपल्याला सिंगल क्रोशा करायचा आहे. पहिले एक साखळी करू आणि तिथेच सिंगल क्रोशा करू. आता एक गॅप सोडून पुढच्या गॅपमध्ये सिंगल क्रोशा, परत एक गॅप सोडा आणि त्याच्या पुढच्या गॅपमध्ये सिंगल क्रोशा. आता हा राऊंड असाच असणार आहे, एक गॅप सोडून सिंगल क्रोशा. चला तर मग हा राऊंड असा पूर्ण करू.
हे बघा, सिंगल क्रोशाचा सुद्धा राऊंड माझा पूर्ण झालेला आहे. आणि आता इथे पहिला सिंगल क्रोशा केला होता तिथे आपण स्लिप स्टिचनी जोडून घेऊ. किंवा सिंगल क्रोशानी जोडलं तरी चालेल. एक साखळी केली आणि आता कानात अडकवण्यासाठी आपण एक लूप बनवतोय. बारा साखळ्या करा आणि बरोबर त्याच्यासमोर दोन्ही साईडला सेम पार्ट झाला पाहिजे. हे बघा, अशा पद्धतीने बरोबर समोर आपण इथे सिंगल क्रोशाने जोडायचा आहे. दोन्ही साईडला दोन समान भाग झालेले आहेत. हे बघा, आता काय करायचं आहे, प्रत्येक साखळीवर आपल्याला सिंगल क्रोशा करायचा आहे. परत उलटं विणत जायचं आहे. प्रत्येक साखळीवर सिंगल क्रोशा. चला तर मग हा राऊंड पूर्ण करू. एक साखळी करा आणि दोरा कट करा. आता आपले हे ear muffs तयार झालेले आहेत. हा एक्स्ट्रा धागा जो आहे तो नंतर हाईड करून कट करून घ्या. फ्रेंड्स, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या थंडीमध्ये तुम्ही तुमच्यासाठी नक्की असे ear muffs बनवा, खूपच सुंदर दिसतील. आता दोन्ही इयर मफ्सचे आपण वजन बघूया. फक्त नऊ ग्रॅममध्ये झालेले आहेत. फ्रेंड्स, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक कमेंट करा, फ्रेंड्समध्ये शेअर करा. Thank you.